उमेदवारी जाहीर होत नसल्यानं घालमेल. जिल्ह्यात इच्छुक उमेदवार टेन्शनमध्ये. प्रचारासाठी वेळ कमी मिळण्याची चिंता. पहिल्या दिवशी एकही अर्ज नाही. इच्छुकांकडून पक्षश्रेष्ठींची मनधरणी. नगरपालिका निवडणुकांसाठी रायगड जिल्ह्यात राजकीय पक्षांच्या आघाडीवर अजूनही म्हणावे तशी लगबग दिसत नाही. युती आघाडीच्या जंजाळात प्रमुख राजकीय पक्षांनी अद्याप आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. कामाला लागा असे संकेत मिळाले असले तरी अधिकृत घोषणा होत नसल्याने इच्छुकांची घालमेल सुरू आहे. प्रचाराला कमी वेळ मिळणार असल्यानं ही चिंता इच्छुकांना सतावते आहे. रायगड जिल्ह्यातील 10 नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला सोमवारपासून सुरुवात झाली. मात्र सोमवारी दिवसभरात एकही अर्ज दाखल झाला नाही. निवडणूक कार्यक्रमानुसार चिन्ह वाटप 26 नोव्हेंबर रोजी केले जाणार आहे, तर 2 डिसेंबर रोजी मतदान होईल. त्यामुळे चिन्हवाटपानंतर प्रचारासाठी केवळ 5 दिवस मिळणार आहेत. त्यामुळे एवढ्या कमी कालावधीत मतदारांपर्यंत पोहोचायचे कसे, चिन्हांची माहिती द्यायची कशी, असा प्रश्न इच्छुकांना पडला आहे. त्यामुळे आपली उमेदवारी लवकरात लवकर जाहीर व्हावी यासाठी इच्छुक पक्षश्रेष्ठींची मनधरणी करीत आहेत.
महाराज की जय! भवानी! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.